Audio Jungle.
Arjuni मोरगावच्या न्यु मून शाळेत शिक्षक दिन व बालिका सुरक्षा दिन उत्साहात. ॲडव्होकेट प्रांजली भांडारकर यांच्या व्याख्यानाचेही आयोजन. अर्जुनी मोरगाव येथील New Moon English Medium School तथा सायन्स ज्युनियर कॉलेजमध्ये माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिन तथा साक्षरता सप्ताह याचे औचित्य साधून बालिका सुरक्षा दिन सचिव ओमप्रकाश सिंह पवार, प्राध्यापक राकेश उंदीरवाडे, प्राध्यापक तारका रुकमोडे, ॲडव्होकेट अंजली भांडारकर यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला. शिक्षक दिनानिमित्त शाळेत स्वयंशासनाचं परियोजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या भूमिकेत वावरून शाळेचे संपूर्ण कामकाज व्यवस्थितरित्या जबाबदारीपूर्वक हाताळून या दिनाचा आनंद घेतला. शिक्षकांच्या भूमिकेत वावरताना विद्यार्थ्यांनी विविध विषय वर्गात शिकवले. मान्यवरांच्या हस्ते सर्व विद्यार्थी रूपातील शिक्षकांचे स्वागत तथा अभिनंदन करण्यात आले. प्राध्यापक राकेश उंदीरवाडे यांनी मुलांना मार्गदर्शन करताना आदर्श गुरुशिष्य परंपरा जपण्याचे याप्रसंगी आवाहन केले. तसेच या दिवसाच्या सन्मानार्थ कायद्याची अधिक माहिती मुलींना व्हावी म्हणून बालिका सुरक्षिततेसाठी ॲडव्होकेट प्रांजली भांडारकर यांच्या मार्गदर्शनीय व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं. स्त्री या शब्दाची व्याप्ती तथा मुलींना स्वतःच्या हक्काप्रती लढण्यासाठी कायद्याचे विविध कलमे त्यांनी आपल्या व्याख्यानातून स्पष्ट करून सांगितली. तसेच कायद्याचा अधिकाराचा वापर करून स्वतःची सुरक्षा कशी बाळगायची याचे मौलिक मार्गदर्शनही त्यांनी केले. मुलींनी अतिशय उत्सुकतेने सर्व नियम, अधिकार, कायदे आणि कलम जाणून घेतले. मुलींच्या सुरक्षिततेवर आजच्या काळातही प्रश्नचिन्ह आहेतच. निर्भया तथा बदलापूरसारखे भयावह प्रसंग आजही देशात घडत आहेत. जरी देश प्रगतीपथावर असला तरीही आपल्या मुलींप्रती लोकांची विचारसरणी अद्यापही मागासलेली आहे. त्यासाठी लोकांची मानसिकता बदलवण्यासाठी स्वतःच्या सुरक्षिततेसाठी तसेच अधिकारासाठी लढले पाहिजे, असे आवाहन बालिका सुरक्षा दिन या कार्यक्रमाप्रसंगी प्राध्यापक तारका रुखमोडे यांनी विद्यार्थिनींना केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तथा आभार त्रिवेणी थेर यांनी केले. यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले. मुख्य संपादक राहुल पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट रजत डेकाटे.
किंवा आजूबाजूच्या लोकांवर इतक्या चांगल्या पद्धतीने संस्कार करा आपल्या वागण्यातून, आपल्या बोलण्यातून, की त्याचा परिणाम सर्व समाजावर होईल. कारण शेवटी समाज म्हटलं तर कोण? आपण लोकच येतो समाजामध्ये. त्याच्यामुळे आपल्या जे वागणं असतं, बोलणं असतं, त्याचा असं म्हणजे त्याचा जो परिणाम आहे तो चांगला व्हावा आणि तो आपला एक चांगला उत्कृष्ट समाज घडवता यावा हे आपल्या हातात असतं.
स्त्री घरकाम करते. असं म्हणतात की पुरुष शिकला तर फक्त एक पुरुष शिकतो, पण एक स्त्री शिकली तर पूर्ण घर शिकतं. का बरं? कारण तिला सर्वांना घेऊन चालवून सर्वांवर चांगले संस्कार करण्याची जी ताकद तिच्यामध्ये असते ती तेवढी पुरुषांमध्ये राहत नाही. त्याच्यामुळे आपल्याला सावित्रीबाईंनी फुलेंनी शिकवून आपल्याला समोर आणलेलं आहे. अशा सावित्रीबाई फुलेंना आपण वंदन केलं पाहिजे की तिच्यामुळे तुम्हीच नाही तर आम्ही पण आज इथे या ज्या व्यासपीठावर आहे त्या त्यांच्यामुळे आहे. कारण त्यांनी जर तो त्रास सहन केला नसता तर आज आम्ही शिकलो नसतो आणि आज आम्ही समोर आलो नसतो. आम्ही त्याच समाजाच्या माध्यमात राहिलो असतो, फक्त घर, चूल आणि मूल एवढ्याच आपण कामात राहिलो असतो. पण सावित्रीबाईंनी जगाच्या विरुद्ध लढली, त्यांना नक्कीच महात्मा फुले यांनी त्यांच्या सपोर्ट केला. तेव्हा प्रत्येक स्त्रीच्या समोर जाण्याच्या मागे पुरुषाचा पण हात असतो, त्याच प्रकारे समोर पुरुषाला जाण्याच्या मागे पण स्त्रीचाच हात असतो. त्याच्यामुळे एकमेकांना आपण पुरस्पूर आहोत. आपण एकमेकांना मदत करून एकमेकांना सामोरे आणणं आवश्यक आहे. स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य, मातृत्व, कर्तृत्व. स्त्री म्हणजे प्रत्येक क्षणाची त्रास, स्त्री म्हणजे अडथळ्यांवर मात. अशा स्त्रीरूपी शक्तीला माझा सलाम. अशा प्रकारे स्त्रियांना समाजात जर चांगलं मान सन्मान मिळवून द्यायचा असेल तर त्यांना शिक्षणाची जोड ही द्यावीच लागेल. आपल्याला आपल्या कायद्याने, भारतीय कायद्याने आपल्या स्त्रियांना मुलींच्या हक्कासाठी वेगवेगळे कायदे काढलेले आहेत. समाजामध्ये आपली पुरुषप्रधान सत्ता आहे, त्याच्यामुळे पुष्कळदा स्त्रियांवर हा अन्याय होत असतो, मुलींवर पण अन्याय होत असतो. तेव्हा कायद्याने स्त्रियांना तसेच मुलींच्या सुरक्षिततेसाठी वेगवेगळे कायदे काढलेले आहेत. आता त्याची थोडीफार माहिती मी तुम्हाला देते. कायद्याने सेक्शन 125 CrPC म्हणजे मेंटेनन्स हा कायदा काढलेला आहे. मेंटेनन्स म्हणजे गुजारी भत्ता. जर एखाद्या नवरा बायकोचं पटत नसेल, ती स्त्री त्या नवऱ्यापासून वेगळी राहत असेल, तिला स्वतःचं आयुष्य राहतं, मुलं राहतात, तर अशा वेळेस त्या स्त्रीला स्वतःचा उदरनिर्वाह करवायसाठी नवऱ्याकडून पैसे घेणे आवश्यक राहते. ती जरी नोकरी करत असेल पण तिचा नवरा तिच्यापेक्षाही जास्त कमवत असेल तरीही ती under section 125 of the Maintenance Act CrPC या सेक्शन खाली ती कोर्टामध्ये केस टाकू शकते आणि आपला गुजारी भत्ता मागू शकते. त्याच प्रकारे मुलांना जसा आईवडिलांच्या प्रॉपर्टीवर हक्क असतो, त्याच प्रकारे मुलींना सुद्धा प्रॉपर्टी मागण्याचा पूर्ण अधिकार असतो. जर ती प्रॉपर्टी आजोबाकडून, पंजोबांकडून त्यांच्या वडिलाकडे आली असेल आणि वडिलांनी ती प्रॉपर्टी जरी त्यांनी विल केला आणि दुसऱ्याच्या नावावर करून दिली, पण तसं चालणार नाही, कारण ती वंश परंपरागत ती प्रॉपर्टी तिच्या वडिलांकडे आलेली आहे. त्याच्यामुळे जर तिला त्या प्रॉपर्टीमध्ये हक्क मिळाला नाही किंवा तिच्या वडिलांच्या मृत्यूनंतर त्या भावांनी आपापसात वाटलं आणि तिला जर हक्क दिला नाही तर ती कोर्टामध्ये प्रॉपर्टीचा आपला हक्क मागू शकते. अशा प्रकारे कायद्यांनी स्त्रियांसाठी पण हा कायदा काढलेला आहे.
त्याच प्रकारे ती नवऱ्याच्या प्रॉपर्टीमध्ये सुद्धा हक्क मागू शकते. तिला वडिलांकडची पण प्रॉपर्टी मिळू शकते आणि नवऱ्याकडची पण प्रॉपर्टी मिळू शकते. पण म्हणून तुम्ही शिक्षण सोडू नका. तुम्ही शिका, समोर जा, स्वतःच्या पायावर उभं व्हा. जर ती स्वतः कमवत असेल, नोकरी करत असेल, त्या नोकरीच्या भरोश्यावर तिने काही प्रॉपर्टी जमा केली, तिने काही सोनं किंवा काही अजून मौलिक वस्तू तिने जी आहे त्या तिने तयार केल्या आहे किंवा घेतलेल्या आहे, तर अशी प्रॉपर्टी किंवा असे दागदागिने ती कोणाला पण देऊ शकते. हा तिचा स्वतःने तिने कमावलेली पैसा आहे आणि प्रॉपर्टी आहे. त्याच्यामुळे तिला ही प्रॉपर्टी ज्याला द्यायची असेल ती आपल्या आयुष्यामध्ये ती देऊ शकते. त्याच प्रकारे स्त्रियांना सूर्यास्तानंतर ते सूर्योदयापर्यंत कोणतेही पोलीस अरेस्ट करू शकत नाही.